भारतीय टीमला मोठा धक्का. हे दिग्गज खेळाडू झाले चॅम्पियन ट्रॉफीमधून बाहेर. तर कोणते खेळाडू बाहेर झालेले आहेत आणि त्यांचे रिप्लेसमेंट म्हणून कोणते खेळाडू टीममध्ये सामील झालेले आहेत, तर चॅम्पियन ट्रॉफीचा संपूर्ण संघ आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. चॅम्पियन ट्रॉफीची टीम आधी निवडण्यात आली होती, परंतु जसप्रीत बुमराह हा भारताचा दिग्गज खेळाडू चॅम्पियन ट्रॉफीमधून दुखापतीमुळे बाहेर झालेला आहे. नंतर यशस्वी जयस्वाल याला संघात पहिले स्थान देण्यात आले होते, परंतु त्याला आता संघामधून डच्चू दिलेला आहे. तर जसप्रीत बुमराहच्या जागी हर्षित राणा, ज्याने इंग्लंड विरुद्ध वन डे सामन्यामध्ये खूप चांगले प्रदर्शन केले होते, तर त्याला संधी देण्यात आली आहे. आणि यशस्वी जयस्वालला वगळून त्याला डच्चू देऊन त्याच्या जागी स्पिनर वरुण चक्रवर्ती या स्पिनरला संधी देण्यात आलेली आहे. तर आपण पाहूया भारताचा चॅम्पियन ट्रॉफीसाठी संघ कसा असणार आहे. तर रोहित शर्मा हा कर्णधार असणार आहे. तर उपकर्णधार म्हणून शुभमन गिल याला संधी भेटलेली आहे. तर बॅट्समन म्हणून विराट कोहली, श्रेयस अय्यर यांना संधी भेटलेली आहे. तर विकेटकीपर म्हणून के एल राहुल आणि रिषभ पंत या दोन विकेटकीपरला संधी देण्यात आलेली आहे. नंतर ऑलराऊंडर म्हणून हार्दिक पंड्या, रवींद्र जडेजा, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, तर फास्ट बॉलर म्हणून हर्षित राणा, मोहम्मद शमी, अर्शदीप सिंग यांना संधी भेटलेली आहे. तर स्पिन बॉलर्स म्हणून कुलदीप यादव आणि रवींद्र जडेजा यांना संधी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची ही टीम दुबईमध्ये चॅम्पियन ट्रॉफी जिंकेल का? चॅम्पियन ट्रॉफी यावर्षी पाकिस्तानमध्ये होणार आहे, परंतु भारत पाकिस्तानमध्ये जाणार नाही, तर भारताचे सामने हे दुबईमध्ये होतील. तर भारत यावर्षी चॅम्पियन ट्रॉफी जिंकेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. Thank you.